गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सज्ज झालं आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 40 बेडचा स्वतंत्र वॉर्ड तयार करण्यात आलेला आहे. आयसोलेशन ऑक्सिजन असलेले बेडचं स्वतंत्र कक्ष तयार ठेवण्यात सज्ज ठेवण्यात आलेला आहे. व्हेंटिलेटर मशीनसुद्धा आपल्याकडे पुरेसे अवेलेबल असून लहान मुलांचा विचार करता बाल विभाग तसेच वॉर्डसुद्धा सज्ज ठेवण्यात आलेला आहे. कोरोनाच्या नमुने तपासणीसाठी आवश्यक असा सुसज्ज लॅब तसेच तज्ज्ञ डॉक्टर सज्ज ठेवण्यात आले आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे पूर्ण पद्धतीने सज्ज असल्याचं अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी सांगितले. कुठलेही लक्षणे आढळल्यास नागरिकांनी त्वरित तपासणी करून घ्यावी, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं आवाहन सुद्धा करण्यात आलं आहे.
तर आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. जळगावात नेमकं कशा पद्धतीच्या उपाययोजना किंवा काय तयारी आहे?
जळगावमध्ये अजून तर काही रिपोर्टेड केस नाही आहे सद्यस्थितीला, पण भविष्यामध्ये जर करोनाचे रुग्ण आले तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव हे पूर्ण तयारनिशी आहे. आपल्याकडे आयसोलेटेड बेड अवेलेबल आहे, आपले संपूर्ण बेड हे ऑक्सिजनेटेड आहे, व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहे, ICU available आहे, PICU available आहे, NICU available आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे टॅकल करू शकते. पण सद्यस्थितीमध्ये अजून तरी काही कसल्या प्रकारची केस डिटेक्ट झालेली नाही आहे.
वार्ड वगैरे काही आपण तयार केलेली?
येस, आमच्याकडे 40 बेडेड वॉर्ड रेडी आहे.
शासनाचं काही गाईडलाईन?
अजून तर नाही, फक्त आम्हाला इन्फॉर्मेशन माननीय सचिवांचा मेसेज आलेला आहे की कोरोनाच्या केसेस वाढत आहेत, काळजी घ्यावी. त्या दृष्टीनं आमची ऑलरेडी आत्ता एक मीटिंग पण झालेली आहे, त्यामुळे आम्ही कम्प्लीटपणे प्रिपेअर आहोत.
सर, लोकांमध्ये कसे जनजागृती व्हायला पाहिजे, नेमके याचे सिम्पटम्स कसे असू शकतात?
जे पहिल्या जे प म्हणजे ज्या सुरुवातीला आपण ऑलरेडी कोविडच्या दोन साथीशी आपण लढलेलो आहेत त्याच प्रकारचे हे असतील, पण अजून सध्या हे खूप प्रायमरी आहे. पुढे कालांतराने कदाचित राहणारे नाही किंवा वाढेल, हे आत्ताच सांगणं कठीण आहे.
सर, लॅब आपल्याकडे स्वॅब टेस्टिंगबद्दलच्या कुठल्या लॅब यावेळेस?
हो, अवेलेबल आहे.
कारण आपण गेल्या वेळेस
RT-PCR available आहे, अँटीजन टेस्ट अवेलेबल आहे.
सर, ऋतू बदलतो याचा परिणाम काही होऊ शकतो नागरिकांवर?
तर हा ऋतू बदलतात कदाचित सर्दी खोकला हा वाढू शकतो.
नागरिकांनी काय काळजी घ्यावी?
नागरिकांनी आता सध्या वातावरण ह्युमिड आहे, म्हणजे तहान जरी लागत नसेल तर बॉडीला हायड्रेटेड ठेवावं, म्हणजे पाणी, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स किंवा ज्यूस वगैरे घेत राहावा.
काय?
आवाहन कराल सर लोकांना?
सध्या आव्हान म्हणजे ऋतू बदलत आहेत, तर लोकांनी काळजी घ्यावी. कसल्याही प्रकारची सर्दी, खोकला, ताप काही सिम्पटम असले तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगावमध्ये इथे उपलब्ध सगळे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत, त्यांचा सल्ला घ्यावा.